Gappagoshti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवरा बायकोने एका ताटात जेवण का करू नये आणि याचं शास्त्रीय कारण काय आहे. चला तर जाणून घेऊया. शास्त्रानुसार आधी एकत्र कुटुंब व्यवस्था होती, ती आता कुठेतरी हरवली आहे. नवरा बायको आता एकाच ताटात सर्रासपणे जेवतात, परंतु पती पत्नी नेहमी एकाच ताटात जेवण केल्याने कुटुंबाचे नुकसान होते असे म्हणतात. पती पत्नीने एकाच ताटात जेवू नये असे धार्मिक शास्त्रांमध्ये सुद्धा सांगितले आहे आणि याच कारणामुळे आपल्या घरातली वडीलधारी माणसे अशा गोष्टींचा आक्षेप घेताना दिसतात. तर जाणून घेऊया यामागील नेमकं कारण काय आहे ते. नवरा बायकोचं अनोखं प्रेम. हल्ली न्यूक्लिअर फॅमिलीचे प्रमाण वाढले आहे आणि त्यामुळे मुलांना रूढी परंपरा शिकवणारेही राहिलेले नाहीत. त्यात दोघंच पती पत्नी राहत असतील तर मग भांडी कमी भरावी किंवा वाढण्याचा कंटाळा येतो अशा कारणाने एकाच ताटात जेवण करतात. एका दृष्टीने तुमच्यात प्रेम वाढते असे म्हटले जाईल, पण वास्तुशास्त्रात मात्र हे चांगलं समजलं जात नाही. तर जाणून घेऊया यामागचं कारण काय आहे ते. पितामह भीष्मांनी पांडवांना सांगितले हे पतीपत्नीने एका ताटात जेवू नये याचे रहस्य. ज्ञानी भीष्म पितामह यांनी कुरुक्षेत्राच्या रणांगणात बाणांच्या शय्येवर पडून पांडवांना काही अत्यंत सुज्ञ शब्द सांगितले होते. या प्रवचनामध्ये धर्म आणि अधर्म याविषयीच्या शिक्षणापासून ते यशस्वी आणि आनंदी जीवन जगण्याच्या टिप्सही त्यांनी तिथे दिल्या होत्या. भीष्म पितामह म्हणाले होते की प्रत्येक व्यक्तीची आपल्या कुटुंबाप्रती अनेक जबाबदाऱ्या आणि कर्तव्ये असतात. ती सर्व कर्तव्ये त्यांनी पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजेत. कुटुंबातील प्रत्येक सदस्याप्रती असलेली जबाबदारी ही पार पाडली पाहिजे. प्रत्येक नात्याला योग्य न्याय देणे गरजेचे असते. पण जर नवरा बायको एकाच ताटात जेवले तर नवऱ्याचं बायकोवरचं प्रेम वाढतं आणि मग घरातल्या इतरांकडे दुर्लक्ष ते करू लागतात. घरात वाद होतात, त्यामुळे घराची शांतता भंग होते आणि म्हणूनच नवरा बायकोने एकत्र जेवण करू नये असं शास्त्रोक्त आणि शास्त्रीय यांनी सांगितलं गेलं आहे. संपूर्ण कुटुंबाने एकत्र बसून भोजन केलं तर काय होतं यामागचं कारण. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून भोजन करावे अशी भीष्म पितामहाची धारणा होती. यामुळे संपूर्ण कुटुंबातील परस्पर प्रेम हे वाढतंच, शिवाय एकमेकांप्रती त्याग आणि समर्पणाची भावनाही प्रबळ होते. असे कुटुंब नेहमी आनंदी आणि खूप प्रगती करत असते. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाने एकत्र बसून आनंदाने भोजन करावे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.